नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका शेतकरी मित्राच्या डाळिंब बागेत आलेलो आहोत. सध्या जुलै महिन्यामध्ये यावर्षी बऱ्यापैकी बागेंचा बहार धरलेला आहे आणि या बागांमध्ये आता वारंवार ढगाळ वातावरण असल्यामुळं, त्या ठिकाणी वारंवार पाऊस येत असल्यामुळं ज्या ज्या बागांचा आता बहार धरलेला आहे त्या त्या बागांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कळीगळ जाणून येत आहे, पाकळी करपा जाणून येत आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या बुरशांचे टिपके फळांवरती शेतकऱ्यांना दिसत आहे. मला रोज फोनच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे मॅसेज येतात, फोन येतात की बाबा या या बुरशीवरती आता काय करावं. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. या प्लॉटमध्ये गेल्या 15 दिवसापासून एक 2-3 फवारण्या आपण टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या बागांमध्ये तुमच्या बागेची स्टेज बघून, परिसरातील वातावरण बघून त्या पद्धतीनं त्या बागांमध्ये बुरशीनाशक घेऊ शकता. मला अनेक जणांचे फोन आले की या पंधरवाड्यामध्ये आपल्याला आता काय बुरशीनाशक घ्यायचे आहे किंवा काय बुरशीनाशक घेतले, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, जर ढगाळ वातावरण वारंवार असेल त्या बागांमध्ये आपण ट्रायकोसुडो या बॅक्टेरियाचं फवारणी करावी, जेणेकरून वातावरणात आर्द्रता असतानासुद्धा आपल्याला या बॅक्टेरियानाशकचा, या बुरशीनाशकचा चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळेल. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, सुडो ट्रायको घेताना चांगल्या कंपनीच्या घ्याव्या, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला बॅक्टेरिया काउंट मिळेल. दुसरी गोष्ट, आपल्याला बागेमध्ये थोड्या प्रमाणात जर उघड मिळाली असेल आणि त्या ठिकाणी कीटकनाशकही घ्यायचं असेल तर आपण दुसरा स्प्रे त्या ठिकाणी डेलिगेट आणि नेटिओ याचासुद्धा आपण घेऊ शकतो. याच्यापासून आपल्याला थ्रिप्स आळी डेलिगेटमुळं त्या ठिकाणी नियंत्रणात येईल आणि नेटिओ घेतल्यामुळं जो बुरशी येत आहे फळांवरती, फुलांवरती जो स्पॉट येत आहे हा आपल्याला त्या ठिकाणी थांबून आलेला दिसेल. तिसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या परिसरामध्ये भरपूर पाऊस पडत असेल, बाग वारंवार जर त्या ठिकाणी ओली राहत असेल आणि आपल्या बागेतून त्या ठिकाणी सेटिंग जर पूर्णपणे झालेली नसेल तर अशा बागांमध्ये तुम्ही थोडासुद्धा जर पाऊस झाला तर त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर आपण जास्तीत जास्त करायचा आहे. कारण ढगाळ वातावरण असल्यानंतर आणि वारंवार पाऊस चालू असल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर कमी करायचा आहे. त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्ही M45 घेऊ शकता. जर सेटिंग झालेली असेल तर ब्लू कॉपरसोबत M45 घेऊ शकता किंवा सेटिंग झालेली नसेल तर M45 आणि सुडो याचासुद्धा स्प्रे घेऊ शकता. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, जास्त जर ओलावा वारंवार राहत असेल तर चांगल्या कंपनीचा आपल्याला त्या ठिकाणी सुडो आणि ट्रायको याचा वापर हा वारंवार करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या फळबागेमध्ये काही समस्या असतील तर नक्की मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.